तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत स्वामी समर्थ मंदिर, यावल रोड, चोपडा या ठिकाणी आणि निमित्त आहे चोपड्यातील सुप्रसिद्ध चमचमीत व गरमागरम वडापाव खाण्यासाठी, म्हणजेच कुणाल वडापाव. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अ, या ठिकाणी दिनेश जोशी या गरमागरम वडापाव काढत असताना. तर अ, अगदी चविष्ट वडापाव. चला तर मग घेऊया माहिती.
तर नमस्कार मित्रांनो, अ, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs YouTube या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत कुणाल वडापाव सेंटर या ठिकाणी, प्रोप्रा विष्णू जोशी. तर अ, दोघही भाऊ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अगदी मेहनतीने या ठिकाणी वडापाव बनवत असताना, म्हणजे सुंदर अशी टेस्ट. जर तुम्ही एकदा या वडापावची चव जर घेतली तर तुम्ही पुन्हा पुन्हा या दुकानावर याल. तर गेल्या पाच वर्षापासून दोघ भाऊ अगदी मेहनतीने या ठिकाणी, दिनेश जोशी आणि विष्णू जोशी या ठिकाणी अ, सुंदर असं या ठिकाणी त्यांनी गाडी लावत असतात आणि मोठ्या प्रमाणावर ते वडापाव, चविष्ट असा वडापाव बनवत असतात. तर पूर्ण तालुक्यात एक अ, वेगळ्या प्रकारची चव आणि लोकांना आकर्षित या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता की जे वडापाव आहेत ते अगदी गरम गरम या ठिकाणी मिळत असतात. तर अ, नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या अशी आशा व्यक्त करतो. Thank you for watching my video. Address काय आहे? स्वामी समर्थ मंदिराच्या जवळ, यावल रोड, चोपडा या ठिकाणी हे ठिकाण आहे आणि नक्की या व एकदा चव घ्या कुणाल वडापाव. Thank you.
संध्याकाळपासून वडापाव प्रेमींची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. तुम्ही पाहू शकतात पार्सल घेत असताना काही कस्टमर. तर एक अ, रुचकर असा वडापाव या ठिकाणी कुणाल वडापाव वर या ठिकाणी मिळत असतो आणि गरमागरम तुम्ही पाहू शकतात वडापाव सोबत गरमागरम भजी ही या ठिकाणी मिळत असते. तर अगदी चविष्ट वडापाव म्हणजेच कुणाल वडापाव.
मस्त बनायले का भाऊ? एकदम यांच्या वडापाव एवढा भारी असतो ना, पाव पहिले एकदम ताजा आणि फ्रेश आणि असा नरम राहत नाही. सर्व व्यवस्थित भुगा गिगा आणि रेट पण कमी असतो, रेट काही जास्त राहत नाही. फर्स्ट क्लास आणि दोन किंवा तीन वडेपाव जर खाल्ले तर पोट भरून जात. काय फर्स्ट क्लास वाद नाही. त्याच्या सोबत मिरची पण देतात ते.
मी जेव्हा त्यांची लॉरी चालू झाली, चार एक वर्ष होईना का, चार ते पाच वर्ष असून जातो. सकाळी मी आपले संध्याकाळी असतो, संध्याकाळी साडे साडेपाच सहा ते रात्री आठ साडेआठ, म्हणजे माल अवेलेबल राहतो तोपर्यंत. शक्यतो राहत नाही. क्वालिटी एकदम प्युअर फर्स्ट क्लास असते. अशी क्वालिटी कुठेच मिळत नाही. एकदम पूर्ण चोपडा तालुक्यात एकदम फर्स्ट क्लास. आणि भाऊ पण एकदम फर्स्ट क्लास आहेत बनवणारे. आणि तेल पण व्यवस्थित आहे. तेल तेल पण व्यवस्थित आहे.
वाल्मिक सुधाकर पाटील यांचा वडापाव एकदम बेस्ट आहे, एकदम मस्त आहे. टेस्टीला पण तर एक वर्षापासून एकदम मस्त आहे, काही टेन्शन नाही आणि फेमस आहे. क्वालिटीला एकदम चांगला आहे हो.
आम्ही कधी घेतली नाही एक बायांची जिंदगी.
जसा मुंबईचा वडापाव खूप फेमस आहे, तसाच आपल्या चोपड्यातील कुणाल वडापाव सुद्धा खूप फेमस आहे. तर नक्की एकदा वडापाव खाण्यासाठी नक्की तुम्ही या दुकानावर भेट देऊ शकता. विशेष म्हणजे कुणाल वडापावचे वैशिष्ट्य म्हणजे वडापाव अगदी गरम असतो आणि चवही अगदी रुचकर, चमचमीत वडापाव, त्याच्यासोबत चटणी लावलेली असते, मिरची या ठिकाणी मिळत असते आणि सोबत भजीही या ठिकाणी आपल्याला ते देत असतात, बारीक भजी.
कुणाल वडापाव दादांची क्वालिटी अशी आहे, दररोज आम्ही येतो, मनापासून खातो, एवढा आनंद मिळतो ते व्यक्त करू शकत नाही. दररोज आम्हाला एवढा आनंद देतो देता येते, म्हणजे मनापासून दररोज आम्हाला एकदम आनंद मिळतोय. खूपच एवढा आनंद आहे की म्हणजे आम्हाला रात्री जेवणाची व्यवस्था करून देता येते, म्हणजे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे बुवा. दोन वडेपाव खाल्ले म्हणजे झोप व्यवस्थित लागते, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. मनापासून सांगतोय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम फेमस आहे, काहीच प्रॉब्लेम नाही दादा.
तर मित्रांनो, नक्की गरमागरम चमचमीत व रुचकर असा वडापाव म्हणजेच कुणाल वडापाव स्वामी समर्थ मंदिर यावल रोड चोपडा या ठिकाणी नक्की तुम्ही खायला या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.